तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता इथं आपला तर न्यू हॉलंड व्हिडिओ उभा आहे, कारण की आपण ही टाकीच्या प्रेशर खाली तो चांगला आता धुवून चुन काढला इथं ट्रॅक्टर, कारण की ते कारल्याची घाण राहतील त्याच्यामुळे तो धुवून काढायला लागला. आणि आज रात लाईट नाही त्याच्यामुळे मोबाईल डिस्चार्ज आहे, एवढा काही खास ती होईल नाही. ठीक आहे, आता इकडं न्यू हॉलंड चालू, इकडं परत फणायचं काम. आणि आता आपण मोटरसायकल घेऊन चाललो तिकडं दुसऱ्या बाण्यात, तिकडं रोटर मारायचं काम चालू तिकडं. तर ठीक आहे, आता घेऊया डबे नेऊन द्यायचे, डबे नेऊन घ्यायचे, परत सकाळी डबे आणायला लागतील. आपण निघालो आता, लवकर निघू. लाईट गेली का बंद केली? लाईट गेली वाटतं, तिकडं लाईट नसेल झाली आता ना. ठीक आहे चला आता येऊन आवरून घेऊ. निघाला ऑइल पाणी पाहिलं, ट्रॅक्टर ऑइल पाणी पाहिलं ना, चला मग निघा. डळा हा म्हणजे एक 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 लगेच मोकळं होत नाही. अजून गोर पाळून जाऊन तिकडे चालू करून द्यायला लागेल मला लवकर. ओके, आता हे पाहून घेऊ कसं चालतं. तिने आता टाकले दोन गॅप मारले, आता आपण पण पाहून घेऊ कसं होतं काय होतंय, म्हणजे टेन्शन राहणार नाही. आता आपण बेड पाडले, बेड परत मोडायचे परत पाडायचे, म्हणजे खत टाकले ते मिक्स करायसाठी. केटोन मार थोडंसं असं चालू द्यायचं चालू द्यायचं फाणायचं काम. आणि असं सपाट आता बघू शकता असे बेड पाडलेले, आता खत टाकलंय ते येईन त्याच्यावर. आणि खत टाकल्यानंतर परत आता आपल्याला असं आडवं करायचं, म्हणजे म्हणून असं मात मिक्स होऊन जाते. ठीक आहे, प्रत्येकाची काहीतरी वेगळी सिस्टम आहे, त्याच्यामुळे आपण काय बोलता येत नाही त्यांच्या हिशोबाने. आणि आता याच्यावर पडताना खत आहे, याच्यावर आता नाही खालची माती याच्यावर जाईल, म्हणजे पुरं मिक्स होऊन जाईल परत. असं प्रॉपर नियोजन त्यांचं, खतरनाक नियोजन एकदम डेंजर. ठीक आहे, तर आता आपण काय करूया लवकर, तो आता यायचं तो एकदा ते कोणी होतं त्याला वाटपू काय होतं काही नाही, आणि आपण पण लवकर निघू. तर आलोय आता आपण परत कालच्या लोकेशनला, आपला ड्यूस फायर करतो आलोय आम्ही आता. आणि थंडी वाजू राहिली आज, आज थोडी थंडी जास्त आहे, ऊन कमी असलं तर बरं होईल आज, नाही तर काल लय गरम झालं उन्हाने आपलं. ठीक आहे, आता जाऊ ड्यूस फायर पैसे लवकर, त्याला चालू करू, ऑइल पाणी पाहू. भेटते ओमको ट्रॅक्टर पैसे आलोय, बघू शकता एक गबाळ बिबाळ काढून टाकलंय, एक पात्याला नटा तो नटाळू राहिलो. आता हा प्लॉट आपल्याकडे दोन तीन गॅप राहिली, बाकी या प्लॉटने चालू करायचं आडवी मारायला परत एक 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 तिडून जायचं, परत जायचं, ते पाहुणे डबे आणून द्यायचे, डबे आणून परत इकडून डबा घेऊन परत सोन्या करायचं, सोन्याला डबा द्यायला. अवघड, थोडंसं जीवाला बरं वाटून राहिलं आता इकडं आलं गोर झालोय, घरी तर काही झाली म्हणून आम्ही आता कधी काम आवरते, कंटाळा आलाय आता. ठीक आहे चला घेऊ आता चालू करून लवकर ट्रॅक्टर, डबे आणून जायचं.
फायनली तो प्लॉट झाला गोर पाहुण्याचा. आता ह्या प्लॉटमध्ये आले गोर पाहुणे, ह्या प्लॉटमध्ये चालू करायला. आता इकडं असं मार लागणार यांना आडवी तिडवी मस्त कुठं नाही. बघूया आता काय होतं काय नाही. असं मारा लागेल तिरकं तिरकं मारा लागेल ते सांगून द्यायला लागते ना की त्यांनी या प्लॉटमध्ये मारली आम्ही रोटर, पण त्यांची आयडिया थोडीशी कमी पडू शकते. ठीक आहे, आता त्यांना चालू करून देऊया. येऊ द्या पाहुणे. तर केलं इकडं चालू आता रोटर मारायला पाहुणेनी, बघू शकता. आणि आता आपण जाऊ, अजून आपल्याला ते डबे आणायचे, त्यांचे डबे आणून देऊ. डबे आणून दिल्यानंतर इडून डबा झाला, इडून डबा झाला परत पुढं जायचंय तर त्याचा द्यायला लागेल. बघू आता डबे घेऊन आधी. पाहुणे चालू काम, डबे घेऊन आलो तो पाहुणे डबा ठेवून दिले गाड्यात. आणि आता आपण निघालो परत वाडीला. भूक लागली मला बी, कारण की सोन्याला पण तिकडे फोन आला त्याला लगेच डबा घेऊन चाललो लवकर. जाऊ आता सोन्या का पाहुणे किती मारून सोन्या गेला की तिकडे परत आता ते बेड यंत्र घेऊन. आणि आपण चाललोय, जाताना म्हटलं डबे घेऊन जाऊ. आवरलं तोंड बिन धुतलं आपण आता, आणि डब्यांची पिशवीमध्ये डबे भरून घेऊ म्हटलं. संध्याकाळचं नियोजन लावायला लागलं परत, नाही तर काय. एक मिनिट डबे ठेवून जाऊ दे. डबे बी चॉक ठेवून घेतले बघा, ऑगल बिगल घालून घेतलाय. आणि आता निघू आपण परत तिकडं जाऊन आता जाऊ चालू करू. सोन्याने चालू केलं वाटतं, गोरं पण रोडची मारले परत. आणि इकडं बघू शकता खादीची गोण्या खरेदी करायचं काम चालू आहे. मजेन लाईफ बाई खाली झाली. आता जाऊ आपण. परत पाणी बसू शकता, ट्रॅक्टर चालू इथं रोटर मारायला. यावाला आपण डबल काळी रोटरी मारली, कारण की याच्यात ढेकळं खूप होते. आणि ते गाडी बी हा त्यांची पण डबा घ्यायचा, डबा घेऊन परत डबा नेऊन द्यायला लागेल. आणि डबा घेतल्यानंतर नंतर परत संध्याकाळी डबे घेऊन जायला चालू आहे. गोर पाण्याचं बऱ्यापैकी बारीक झालं, पहिल्यापेक्षा खूप फरक आहे. बघू आपण कसं काय झालं बारीक काय, पण चांगलं वाटतंय, काय विषय नाही. तिथं मस्त बारीक झालं बारीक, पहिल्यापेक्षा थोडं चांगलंच पडलं रे. थोडं कडे डबे घेतले गोर पाहुणे कडून डबे घेऊन निघालो आपण आता डबे द्यायला. डबे देऊन टाकून चालताना सोन्या जाऊ, सोन्या घेऊन चक्कर मारायला. तीन तिकडं चालू केलंय बेड पाडायला, तिकडं चालेल रस्ते काढणे लवकर निघून जाऊ. काम आहे लवकर लवकर आवरा. जाऊ सोन्या का आता डबे देऊन टाकू आधी. बघू शकता आलोय सोन्या का आपण. सोन्याचे झाले बेड पाडाय, थोडेसे राहिले बघू शकता, पाडले की न ओके, काय अडचण नाही. आणि चार पाच सहा घाल्या राहिले फक्त त्याच्या. तर बघू शकता चालू आहे ट्रॅक्टर सोन्याचा बी. होतं त्याचं पंधरा वीस मिनिटं अर्धा तास सोन्याचं होऊन जाईल. झाल्या बघू काय करायचं काय नाही.
दोन चारच गाड्या राहिल्या, दोन तीन ह्या दोन आणि त्या कडाला दोन आहे. आणि तो आवरून येईल आता, तर आपण निघू दुसरं काम आवरून घेऊ आपले. म्हणजे आपल्याला घेऊन ट्रॅक्टर लवकर निघाला मटेरियल ट्रॅक्टर पाहिजे, डबी बी न्यायला सगळं ट्रॅक्टर घेऊन जातील. बघू चला काय होतं काय नाही, कसं तरी करू काहीतरी मॅनेज. तर आता सोन्या गेला आहे तिकडं, आपल्या शेडकं आणि गोरपावणे पण गेले, दोन ट्रॅक्टर घेऊन गेले तिकडं. तर आता आपण पण चाललोय तिकडंच. आणि आता आपण जायचं आधी आपले एक काम आहे का विषय असा आहे का आपल्याला त्यांचे डबे न्यायचे, त्याच्यामुळे आपण इकडून जाऊ. आता त्याला पुढं काढून दिलंय, डबे घेऊन जाऊ आपण मस्त, म्हणजे आपलं पण काम आवरून त्यांचं काम आवरून जाईल. आणि लाईट लावून दिले गाडी पुढं, कारण की आपल्या गाडीचे थोडंसं जेव्हा ॲक्सिडेंट झाला आपल्या मागच्या वर्षी, तेव्हा गाडीचा लाईटचा थोडासा प्रॉब्लेम झाला, तेव्हा आपण खाली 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 जातं लाईट, त्याच्यामुळे काही विषय नाही. ठीक आहे, आता आपण जाऊ अगोदर त्यांचे डबे घेऊ आणि डबे घेतल्यानंतर तिकडे जाऊ मळ्यात, मळ्यात जाऊन भेटूया. आता हे डबे घेतो आणि तुम्हाला लगेच अपडेट देतो. तर आता घेतले डबे आपण, पोरांचे डबे घेऊन बघू शकता, पोरांचे डबे घेतले आणि निघालो आपण आता इकडं आपल्या शेड जायला. आता जाऊया. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे एकच का डबे असल्यामुळं गाडी एवढी हळू चालायला लागू राहिली आणि गाडी पूर्ण एक साईडला वळते, तरी व्हिडिओ काळजी रिसीव्ह राहिली मी. त्यासाठी तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. या ओ भाई साहब, जगासाठी माझ्या आता गाडी उलटा पालथा करू असतो आपण इकडे जागो. ठीक आहे, आता जाऊया अगोदर पोरांकडे, तिकडे जाऊ, शेडो जाऊ, तिकडून आपण जेवण करून घेऊ. म्हणजे काय आपण तुम्हाला सांगतो.